जय शिवराय मित्रांनो. अं, मित्रांनो, शाश्वत Farm या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अं, जसं की आपल्या सर्वांना माहित आहे, सध्या बकरी ईदचं वातावरण सुरू आहे. मागच्या आठवड्यात आपण व्हिडिओ ही त्याच विषयावर आणले होते, आपले दोन व्हिडिओ आलते आणि ज्यात मी माझा अनुभव सांगितला होता. माझं जे चार वर्षाचं बकरी ईदचं मी बोकड पालन करतोय बकरी ईदसाठीचं, त्यात माझा चार वर्षाचा जो अनुभव आहे तो मी आपल्या सर्व शेळी पालकांना सांगण्याचा प्रयत्न केला होता. दोन भागामध्ये आपण व्हिडिओ आणला होता आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा त्याला चांगला प्रतिसाद दिला. अं, फार छान पद्धतीनं लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि त्याच्यावर कमेंट सुद्धा छान आलेले आहेत. एक दोन कमेंट थोड्याशा वेगळ्या होत्या, त्याच्यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. पण मला असं वाटलं की कमेंट बऱ्याच आहेत आणि माझ्या मित्रांना त्या कमेंट्स बद्दल एक उत्तर द्यावं आणि खरंच बकरी ईदचं सत्य काय आहे, बकरी ईदचं जे बोकड पालन होतं त्याचं सत्य काय आहे हे आपल्या मित्रांना कळावं, अं, या दृष्टीने म्हणून हा आता आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिला आणि सर्वात एक कॉमन असलेला प्रश्न होता की तुम्ही खुराक काय देता आणि तुमचं खाद्य नियोजन काय आहे किंवा त्या खाद्य नियोजनावरचा खर्च काय काय आहे. अं, थोडक्यात माझ्या मित्रांना खुराक ही समजून घ्यायचा होता आणि हे सर्व खुराक दिल्यानंतर मला हे बकरी पालन परवडतं का नाही, बोकड पालन जे मी करत आहे ईदसाठी ते परवडतं का नाही, असं थोडक्यात त्यांना विचारायचं होतं. हा प्रश्न माझ्या बऱ्याच मित्रांनी भाग एकच्या अं, पाहिल्यानंतर कमेंटमध्ये विचारला होता. अं, तर मी भाग दोन मध्ये ह्याचं उत्तर दिलेलंच आहे. तरी सुद्धा आता मी थोडक्यात सांगतो की माझं असं फिक्स कोणतं खुराकाचं नियोजन नाही आहे. अं, माझं कसं आहे, म- मुख्य जे आहे ते माझं हे शेळीपालन आहे. आता जो आपण आपला शेड बघताय हे माझं शेळीपालनचं शेड आहे. तर माझं मुख्य आहे ते शेळीपालन आहे आणि मी ह्याला जोडधंदा म्हणून ते बोकड पालन करत असतो. त्यामुळे फार इंटेन्सिव्ह पद्धतीनं असं मी बोकड पालन करत नाही किंवा फार मोठे बोकड तयार करणं असा माझा हेतू नाही आहे. त्यामुळे माझं खुराक नियोजन हे फार सर्वसाधारण आहे. जो अ, खुराक घटक मला स्वस्तात आणि सहजासहजी उपलब्ध होत आहे तो मी वापरत अ, वापरत असतो आपल्या बोकडांसाठी म्हणा किंवा शेळ्यांसाठी सुद्धा. मी जे खुराकात वापरतो ते म्हणजे महत्वाचे घटक म्हणजे गहू, मका आणि अ, सरकी पेंड, हे तीन घटक फार महत्वाचे आहेत जे मी मुख्य करून आपल्या खुराकामध्ये वापरतो. त्यासोबत माझ्या डाळीच्या चुन्ना असतात, शक्य झालं तर शेंगदाणा पेंड असते, अ, किंवा आणि कोणतं सहजासहजी उपलब्ध होत असेल एखादा खुराक घटक तर तो मी देत असतो. आणि मी खुराक देताना फक्त एक वेळच देतो मित्रांनो. बरेच जे ईदसाठी बोकड पालन करणारे माझे शेळीपालक मित्र आहेत ते दोन वेळ देतात आणि फार मोठ्या प्रमाणात त्यांचा खुराक खुराकावर भर असतो. माझं तितकंसं नसतं, माझं एक टाइम असतो खुराक आणि अ, तो साधारण मी सुरू करताना अगदी कमी खुराकापासून करतो. जेव्हा माझ्याकडे पहिल्यांदा नवीन बोकड येतात किंवा जे घरचे सुद्धा असतात त्यांना सुरुवात कमी खुराकापासून असतो, शंभर दीडशे ग्रॅम पासून चालू होतो. तो साधारण अ, पूर्णपणे मोठे बोकड झाले की अर्धा किलो किंवा त्याच्यापेक्षा थोडंफार जास्त, अर्धा किलो ते सातशे पन्नास ग्रॅमच्या मध्ये कुठेतरी तो माझा खुराक राहत असतो. मी अगदी मोजून मापून देत नाही. माझं जे प्रमाण सुरुवातीला ठरले ते कालांतराने थोडं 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 वाढवत न्यायचं, इतकं मला माहिती आहे, कारण त्याच्याने रिझल्ट चांगले मिळतात. तुम्ही एकच खुराकावर त्यांना ठेवला की त्याला ते, अ, काय म्हणतात त्याला, युज टू होऊन जातात, त्यांना ते सवय होऊन जाते त्या गोष्टीची. त्यामुळे खुराक हा थोडा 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 वाढवत येतात. अगदी सुरुवातीलाच भरपूर खुराक द्यायला लागला तरी सुद्धा मित्रांनो फायदा होणार नाही आणि कायम कमी खुराकावर ठेवला तरी सुद्धा होणार नाही. खुराक हा थोडा थोडा वाढता ठेवायचा, हा माझा अनुभव आहे आणि मी त्या पद्धतीने ह्याच्यात काम करत असतो. आता विषय आला मित्रांनो, महत्वाचा विषय म्हणजे खर्च. माझा खुराकावर खर्च किती होतो किंवा मला ह्याच्यातून उत्पन्न किती मिळतं. मित्रांनो, मी स्वतःचा Farm असो किंवा आपण इतरही कुठल्या फार्मवर गेलो अनुभव भेटीसाठी की हे आकडे विचारणं किंवा आकडे सांगणं हा मुद्दा म्हणून ही गोष्ट टाळत असतो मी. हे पहा मित्रांनो, प्रत्येकाचं जे नियोजन आहे, प्रत्येकाच्या फार्मवरचं त्याचं त्याचं नियोजन हे वेगळं असतं, त्याचा त्याचा खर्च करण्याची पद्धत वेगळी असते, त्याचा त्याचा उत्पन्न घेण्याची पद्धत वेगळी असते. त्यामुळे कुणाला किती प्रॉफिट झाला, किती खर्च झाला हे आकडे वेगवेगळे आहेत. आपण आता सध्या युट्यूब चॅनलवर बऱ्याच पाहतो की लाखोंचा फायदा झाला, करोडोंचा फायदा झाला, एवढे बोकड, पाचशे बोकड सांभाळले, ही गाडी घेतली, ती गाडी घेतली. हे मी म्हणत नाही सर्व काही खोटं आहे, पण हे तसं फार अवघड काम आहे आणि एखाद्याने ते केलं असेल त्याच्या मागे बरीच कारणं आहेत. मग आपण काय करतो, ही बाकीची परिस्थिती किंवा बाकीच्या कारणांच्याकडे लक्ष देत नाही, फक्त त्या आकड्यांच्याकडे लक्ष देतो आणि मग त्या आकड्यांना भुलून आपण या व्यवसायात पडतो. तर मला हे टाळायचं आहे मित्रांनो, जे नवीन शेळी पालक आहेत त्यांना कोणतेही आकडे कळू नयेत. फक्त हा व्यवसाय परवडतो नाही परवडतो, करावा नाही करावा, फक्त हा व्यवसाय करायचा करावा की जोडधंदा म्हणून करावा, हे मी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो असतो आपल्या नवीन शेळी पालकांना. त्यामुळे मी कोणतेही आकडे सांगणे हे टाळत असतो शक्यतो नाही. मी मोस्टली माझ्या आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असला तर मी कुठल्याही व्हिडिओमध्ये आकडे कोणालाही विचारलेले नाही आहेत किंवा कोणाला कोणालाही आकडे सांगून दिलेले नाही आहेत. आणि माझं स्वतःचे जर बोलला का, आता माझ्या एका मित्रांचं कमेंट होतं की तुमच्या स्वतःचा काय खर्च आहे किंवा काय नियोजनावरचा खर्च आहे तो सांगा. तर माझं आकडा आत्ता मी सांगणारच नाही आहे, कारण मी तो फारसा काय ॲक्युरेटली काढलेला पण नाही आहे. पण मला एक ढोबळमानानं अंदाज आहे की बाबा मला हा ईदसाठी जो बोकड पालन आहे हे परवडत आहे, एवढा मला अंदाज आहे. त्यामुळे मी काय आत्ता आकडा सांगत नाही, पण एक सांगतो की माझं नियोजन असंच असतं की कमीत कमी खर्चात चांगल्यात चांगला बोकड तयार कसा करता येईल हे मी पाहत असतो. त्यासाठी स्वस्तात कोणता खुराक घटक मिळतो, सहजासहजी कोणता खुराक घटक मला मिळत आहे आणि बोकडांचं जे मी महिन्याला वजन करतो त्याच्यानं मला अंदाज येतो की माझं जे चाललेलं आहे नियोजन, जरी मी स्वस्तातलं वापरत असलो तरी सुद्धा ते मला बोकडांची जी योग्य प्रमाणात वजन वाढ पाहिजे तशी मिळत आहे का. समजा एखादा दुसऱ्या महिन्यात मला काय काय वेळेला कमी मिळतं, वजन वाढ पण कमी मिळते किंवा काय काय वेळेला वाढ न होता उलट कमी होतात वजन, असं सुद्धा मिळतं. त्यावेळेला मी त्या महिन्यातला माझं काय चुका झाल्या ह्या पाहून घेतो आणि लगेच दुसऱ्या महिन्यात त्यांचा बदल करतो. म्हणून मी माझ्या भाग दोन व्हिडिओमध्ये आपल्याला तुम्हाला वजन काटा सुद्धा दाखवलाय. वजन काट्याचं काय महत्व आहे, तर वजन काट्याचं हेच महत्व आहे की आपल्याला आपलं जे नियोजन चालू आहे ते बरोबर आहे का नाही हे तो वजन काटा सांगत असतो. त्यामुळे तो एक आपला मार्गदर्शक आहे, त्यामुळे तो तशी गोष्ट आपल्याला असणं गरजेची आहे आणि त्याच्या पद्धतीनेच मी माझं नियोजन करत असतो. अं, याच्यानंतरचा प्रश्न होता की रेट कसं ठरवता तुम्ही, बोकडांचे रेट कसे ठरवता, आणि त्याला जोडूनच एक प्रश्न होता की बोर बोकड या मार्केटमध्ये चालतो का. या दोन्ही प्रश्नाचं उत्तर एकच आहे मित्रांनो, तुमच्या भागात जे काय चालू आहे याचा तुम्हाला अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला मार्केट सर्वे करणं गरजेचं आहे. जर तुमचा प्रॉपर मार्केट सर्वे असेल तर ह्या दोन्ही गोष्टींचा तुम्हाला अंदाज येऊन जातो. आणि आपल्या भाग दोन व्हिडिओमध्ये या दोन्ही गोष्टी मी बोललेलो आहे, तुम्ही पुन्हा एकदा तो व्हिडिओ पाहून घ्या. जर लक्षात आलं नसेल तर नक्की पहा. जे मित्र हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत आहेत, त्यांनी पहिले दोन व्हिडिओ पाहिलेले नाहीत ईद मार्केटवरचे पहिले भाग एक आणि भाग दोन, त्यांनी नक्की जाऊन ते दोन व्हिडिओ पाहावेत. मी या व्हिडिओच्या लिंकमध्ये त्याची डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओचा लिंक देत आहे, तुम्ही त्या दोन्ही व्हिडिओ पाहून घ्या. म्हणजे आता मी काय सांगायला लागलो हे तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात येईल जे मला बोलायचं आहे ते. अजून एक आपले मित्र होते, त्यांनी मला एक स्पेशल रिक्वेस्ट केली की त्यांचं काहीतरी म्हणणं होतं जेवणाच्या पत्रावळ्या ह्या शेळ्यांच्या खाद्यात जाऊ नयेत, हे आपल्या व्हिडिओतून सांगा. मित्रांनो, हे नक्कीच आहे की कोणतीही अखाद्य वस्तू, अखाद्य म्हणजे जी खाण्यायोग्य नाही आहे शेळीसाठी, अशी वस्तू शेळीच्या आहारात जाता कामा नये आणि याची काळजी घेण्याचं काम हे आपलं आहे शेळी पालक म्हणून, ते आपण लक्ष द्यायचं त्या गोष्टीकडे की कोणतीही अखाद्य वस्तू शेळीच्या खाण्यात जाऊ नये. मग अशा वस्तू का जातात, कशा पद्धतीने जातात? मग शेळ्या तशा हुशार प्राणी आहेत, त्यांना काय खायचं काय नाही खायचं हे माहित आहे, तरी सुद्धा बऱ्याचदा शेळ्या अशा वस्तू खातात. मग त्या त्या तशा का खातात, मग त्यांना ते खाऊ नये म्हणून काय करायचं, हा विषय मोठा आहे, याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ नक्की करू. पण थोडक्यात एक गोष्ट लक्षात घ्या की आपलं आपल्या शेळ्यांच्याकडे, आपल्या जनावरांच्याकडे लक्ष असणं गरजेचं आहे. त्यांना कोणतीही अखाद्य वस्तू त्यांच्या खाण्यात जाता कामा नये ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. आता अजून एक माझे मित्र होते, त्यांनी आपल्या फार्मची टूर, म्हणजे एक आपला Farm कसा आहे, कुठे कुठे आपण काय काय करत आहे, याचा एक व्हिडिओ बनवा म्हणून सांगितलं होतं. आपण तसा एखादा नवीन व्हिडिओ नक्कीच बनवू, पण असा एक जुना व्हिडिओ जो मी अगदी माझं युट्यूब चॅनल चालू करताना जो पहिला व्हिडिओ, सर्वात पहिला व्हिडिओ, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मी माझा Farm फिरून दाखवलेला आहे, मी कुठे कुठे काय काय सध्या करत आहे. अगदी मी चार बदक आणि हे पण पाळतोय माझ्या हौशेसाठी, ते काय उत्पन्नासाठी नाही पाळत, ते सुद्धा त्यात दाखवलेलं आहे. म्हणजे त्या तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला, ज्यांना कोणाला माझा Farm पाहायचा आहे त्यांनी तो व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया येऊन जाईल की काय आहे. आणि अधूनमधून जे माझे बदल होत असतात किंवा नवीन गोष्टी करत असतात मी दाखवतच असतो, त्यातूनही अजून थोड्या काळाने परत एकदा आपला फार्मचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आपण करूच. आता मित्रांनो एक महत्वाची कमेंट आहे. ऍक्च्युली त्या कमेंटवर बोलावं की ना बोलावं हा मी बराच विचार केला, पण काही वेळा कसं होतं, गप्प राहणं हे सुद्धा एक सहमती दाखवल्यासारखं होतं, पण तसं कुठं होऊ नये म्हणून मी त्या कमेंट बद्दल बोलत आहे. असे एक दोन कमेंट आहेत. दुसरी जी कमेंट आहे त्याबद्दल तर मी अजिबातच बोलणार नाही, त्या कमेंटला कोटही करणार नाही. आणि माझ्या माझ्या इतर जे शेळीपालक मित्र हा व्हिडिओ पाहतात त्यांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी त्या व्हिडिओमध्ये जाऊन ती कमेंट शोधून त्याला रिप्लाय करणे अशा भानगडीत पडू नये. मी काय जे काय योग्य उत्तर द्यायचं ते आता इथं देण्याचा प्रयत्न करत असतो, करणार आहे प्रयत्न. त्यातून त्यांना कळलं चांगलीच गोष्ट आहे, नाही कळलं तरी माझ्याकडून तशी काय फार माझी त्यांच्याकडून फारशी अपेक्षा नाही की त्यांना ते कळावं, फक्त उत्तर देणं एक मला गरज वाटत होती म्हणून मी देत आहे. तर ती कमेंट अशी होती, cruelty is not a business. याचा अर्थ असा साधारण की क्रूरतेमधून कोणताही उद्योग केला जाऊ शकत नाही, मग कोणत्याही उद्योगाचा आधार हा क्रूरता नसावी असं त्यांना म्हणायचं आहे. आणि हे सत्य आहे, क्रुॲलिटी not a business. पण क्रुॲलिटी क्रुॲलिटी म्हणजे काय, क्रूरता म्हणजे काय, आणि ह्या आपण जो ईदचं बोकड पालन करतो त्यात क्रूरता कुठं आहे, हे मला त्यांना समजावून सांगायचं आहे.
मित्रांनो, हा जो व्यवसाय आहे ईदसाठीचे बोकड पालन, हे करणारे हे लाखो करोडो शेतकरीच आहेत. बहुतांश बहुसंख्य शेतकरी जे आहेत, मी तुम्हाला पहिला माझा ईदचा बोकड पालनाचा व्हिडिओ करताना पहिला वाक्य बोलतेच बोलवतो, प्रत्येक जण ज्यांच्याकडे शेळ्या आहेत त्यातला प्रत्येक जण किमान एखादा दुसरा बोकड तरी असा ठेवण्याचा प्रयत्न करतो की जो बकरी ईदला ते विकू शकतात, कारण त्याला जरा दोन पैसे त्यांना जास्त मिळतात. त्यामुळं हा जो व्यवसाय करणारे आहेत ते बहुसंख्य माझे शेतकरीच आहेत. म्हणजे हा जो लाखो करोडोच्या उलाढाल असलेला बिझनेस आहे त्याचा बिझनेसमन हा माझा शेतकरी आहे. त्यामुळं अं, ह्याच्यात क्रूरता कुठं असण्याची शक्यताच नाही आहे. ती कशी नाही आहे हे पण मी समजावून सांगतो पुढे जाऊन. मित्रांनो, या व्यवसायात जे बोकड विक्री होतात त्यांचं जन्म होण्यापासून त्यांचा सांभाळ असो, विक्री असो, जन्म होण्यापासून विक्रीपर्यंत त्यांचं त्यामागचं कारण एकच असतं की यांना ईदला विकायचं आहे. त्यांच्या जन्माचं सुद्धा कारण तेच असतं की बाबा आपल्याला बोकड पाहिजे ईदला विकण्यासाठी. त्यामुळं असं कोणतं नाही की जबरदस्तीने कुठलं तरी जनावर पकडून आणले आणि कापायला दिले, असा विषय ह्याच्यात नाही आहे. हा एक व्यवसाय आहे, ह्याच्यात अगदी उत्पादन घेतलंच या कारणासाठी जातं की ते विक्री ईदसाठी करायचं आहे म्हणून. त्यामुळं हा व्यवसाय आपल्या शेळी पालनाशी निगडीतच आहे. जे पिल्लं होतात ती कशासाठी विक्री जाणार हे पहिल्यापासूनच त्यांचा हेतू ठरलेला असतो. बर, ह्याच्यातून जे दोन पैसे कोणाच्या घरात जात असतील तर ते मुख्य करून शेतकऱ्यांच्याच घरात जातात, कारण ह्या ह्याच्यात जो उत्पादन घेणारा आहे तो मुख्य म्हणजे शेतकरी आहे. आहेत काही शेळी पालन करणारे मोठे मोठे शेड आहेत, अं, भले ते श्रीमंत असतील, त्यांचे फायनान्शियल बॅकग्राऊंड मोठे असेल, ते बोकड पालन करत असतील, पण ते जे बोकड तयार करतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त संख्येनं हे शेतकरी बोकड तयार करत असतात आणि ते बाजारात येत असतात किंवा घरी जाऊन त्यांच्याकडून गिराईक घेत असतं. आणि मुख्य म्हणजे असं आहे की याच्यात गिराईक जे खरेदी करतात, जे मुस्लिम बांधव बोकड खरेदीसाठी जातात त्यावेळेला विकणारा कोणत्या जातीचा धर्माचा आहे हे पाहिलं जात नाही आहे. त्यामुळे ह्याला ह्या उद्योगाला धर्माचा रंग देण्याचा, ह्या उद्योगाला म्हणतोय मी, मी सणाबद्दल बोलत नाहीये, सण एखाद्या धर्माचाच आहे तो, त्याच्याबद्दल इतर धर्मियांची काही मत असेल, त्या धर्माचे काही मत असेल, मला त्या विषयात पडायचं नाही आहे खरं तर. पण हा जो उद्योग आहे ह्याला धर्माचा रंग किंवा क्रूरतेचा रंग देण्याचा विनाकारण प्रयत्न केला जातोय, तसं करण्याचं काही गरज नाही आहे. लाखो करोडो शेतकऱ्यांच्या घरात दोन पैसे या उद्योगामुळे या लागलेत, ते फार मोठी आशा ठेवून बोकड सांभाळतात वर्षभर आणि मग त्यांची विक्री करतात, कारण त्यांना चांगले पैसे त्या ह्याच्यातून मिळत आहेत. मग शेतकऱ्याला जर दोन पैसे मिळत असेल तर त्याच्यात मला तर क्रूरता कुठे दिसत नाही आहे. आता काही जण म्हणतात क्रूरता क्रूरता म्हणजे फक्त ही जनावर कापली जातात म्हणून क्रूरता, पण एक गोष्ट लक्षात घ्या की अं, शेतकऱ्याच्या घरात ह्या उद्योगामुळे पैसा येत आहे. जे काय त्यांचं पीक पाण्याचं नुकसान झालेलं आहे ते कुठेतरी ह्या उद्योगातनं आलेल्या दोन पैशामुळे ते विसरत आहेत. शेतकरी सध्या फार काय मोठ्या प्रमाणात कमावत नाहीत, तुम्हाला सुद्धा माहिती आहे शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे. मग एखादा उद्योग जर असा असेल की जो शेतकऱ्यांना दोन पैसे मिळवून देत असेल तर मग का तो करू नये त्यांनी, आणि त्याच्यात काय क्रूरता दिसत आहे?
ठीक आहे मित्रांनो, शेवटी ज्याची त्याची समज आहे. मला काय फार कोणाला काही समजावायची गरज नाही आहे आणि कोणी फार काही समजून घ्यावं ह्याची सुद्धा मला अपेक्षा नाही आहे. फक्त मला एखाद्या कमेंटवर थोडंसं उत्तर देऊ वाटलं म्हणून मी दिलं. अं, माझ्या इतर शेळीपालक बांधवांना पण मगासारखी विनंती आहे की त्यांनी सुद्धा फार काय या गोष्टीत वादविवाद तयार न करता जो आपला मुख्य हेतू आहे शेळीपालन आणि नवीन शेळीपालकांचं अं, यश, ह्या गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित करूया. बाकी गोष्टींच्याकडे फारसं लक्ष देण्याची गरज नाही आहे. अं, शेवटी मला सुद्धा प्रत्येक जाती धर्माबद्दल आदर आहे मित्रांनो, आणि मी ज्या जातीचा, मी ज्या धर्माचा आहे त्याच्याबद्दल मला अभिमान तर आहेच. पण याच्या म- मत- अर्थ असा नाही की मला दुसऱ्यांच्या बद्दल कमी अभिमान आहे किंवा कमी आदर नाही आहे. तर मला त्यांच्याबद्दल आदर आहे आणि माझ्या ह्याच्याबद्दल अभिमान आहे. शेवटी मी जे मानतो माझं दैवत आहे शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचं एक वाक्य सर्वांना माहिती आहे की रयतेच्या काडीला सुद्धा हात लावू नका, शेतकऱ्यांच्या काडीला, शेतकऱ्यांच्या शेतात जे पीक उभारलं त्याचं नासधूस करायची नाही, हे सर्व मावळ्यांना शिवाजी महाराजांचा आदेश होता. मग जो राजा आमचे जे शिवाजी महाराज रयतेची शेतकऱ्याची एवढी काळजी घेत होते, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून चालू, त्यामुळे आपण ही शेतकऱ्यांच्या भल्यासाठीच काम करायचं आहे. अं, शिवाजी महाराजांनी आमच्या कधी सुद्धा मुस्लिम धर्माचा आहे म्हणून त्याच्यावर तलवार उगारली नाही, किंवा अं, हिंदू धर्माचा आहे पण त्यानं गद्दारी केली म्हणून त्याला माफ केलं नाही. शिवाजी महाराजांचं एकच लक्ष होतं की रयता रयत सुखी कशी होईल, आणि त्या दृष्टीनं जे गोष्टी करण्या गरजेच्या होत्या त्यांनी त्या सर्व केल्या, सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन केलेल्या आहेत. आणि मी त्यांना माझे दैवत मानतो. आणि अगदी माझं मत तर एवढं आहे की आपण महाराजांच्या पायाच्या धुळीच्या एका कणा एवढी अक्कल जरी आपल्या प्रत्येकाला आली तर हा समाज सु- सुखी होऊ शकतो. बस, ह्याच्या पलीकडे ह्या गोष्टीवर आता काय बोलायचं नाही. आपण आपला व्हिडिओ पुढे चालू करू. एक शेवटचा अजून एक माझा अनुभव, तो आत्ता ताजा ताजा आहे, आजचाच आहे म्हणा, आजच मी तो अनुभव घेतलेला आहे. अं, त्यामुळे मागच्या व्हिडिओ तो नव्हता, त्याच्याबद्दल थोडक्यात बोललो तुम्ही. तो स्वतः मला सुद्धा आज अनुभव आला, मग म्हटलं माझ्या शेळी पालकांना सुद्धा तो अनुभव लगेच शेअर करून टाकावा. अं, तर मित्रांनो, आपले दहा बारा बाराच्या वर काहीतरी बोकड होते, त्या यावर्षी चांगले खपले. फक्त एक दोन बोकड राहिले होते. मी तुम्हाला एक नियम सांगितला होता, आपल्याकडे गिराईक कोणत्या रेंज मधला आहे. माझ्याकडे तीस किलो ते साठ किलोच्या आसपासचे बोकड खपतात आणि हे दोन बोकड साठ किलोच्या वरचे होते. ऍक्च्युली ते त्यांनी त्यांचं त्यांचं वेट गेन घेतलं होतं, चांगलं तयार झालं ते. अं, मी काय फारसं इतर बोकडांच्याकडे कमी लक्ष, त्यांच्याकडे जास्त लक्ष असं काही केलं नव्हतं, ते झाले ते तयार. पण साठ किलोच्या वर गेल्यामुळे त्यांना गिराईक आपल्या फार्मवर आलं नाही किंवा लागलं नाही गिराईक. त्यासाठी मला बाजारात जावं लागलं. मी बाजाराबद्दल ऐकून होतो की बाजार पडलेले आहेत. मागचे दोन आठवडे मी ऐकत होतो की बाजार पडलेले आहेत, बाजार पडलेले आहेत, रेट कमी यायला लागलेत. याचं कारण होतं की बाहेरून भरपूर बोकड आलेत, बोकडांची संख्या फार मोठ्या प्रमाणात यावेळेला बाजारात आलेली होती. अं, आणि मार्केटचा नियम आहे, अं, आवक वाढली की दर पडतात, मागणीपेक्षा जर जास्त आवक असेल तर आपले दर दर हे पडतात. आणि त्या तसाच झालं होतं. मलाही नाईलाज म्हणून हे दोन बोकड घेऊन जावं लागलं, कारण अजून एक नियम आहे, मी तुम्हाला बोललो होतो, ज्या त्या वर्षी बोकड ज्या त्या वर्षी खपवायचे. त्यांना ह्या वर्षी गिराईक आला नाही किंवा रेट आला नाही म्हणून ठेवायचं नाही, पुढच्या वर्षी विक्री करूया असा विचार सुद्धा डोक्यात आणायचा नाही, कारण तो जास्त नुकसान करून जातो विचार आपला. त्यामुळे मी आज ते बाजारात घेऊन गेलो, पाच सहा तासापेक्षा जास्त वेळ उभा राहायला लागलं. आणि जे बोकड अगदी तीस हजारच्या वरती किंमत येण्यासारखे होते त्यांना वीस हजार सुद्धा कोणी मागत नव्हतं.
आणि मला खरं तर आज बाजारातला सुद्धा व्हिडिओ करायचा होता, पण ही परिस्थिती अशी होती की माझा पारा फार चढला होता, फार प्रचंड राग आला होता. समोरचे गिऱ्हाईक ज्या पद्धतीनं बोलत होतं, ज्या पद्धतीनं रिस्पॉन्स देत होतं ते पाहून त्या पायाचे राग आग मस्तकाला जात होती. पण तसाच कंट्रोल करून एक पंचवीस हजाराच्या आसपास व्यवहार करून मी ते बोकड देऊन आलो. पाच पाच हजार प्रत्येक बोकडात नुकसान करून घेतले मी, टोटल दहा हजार रुपये नुकसान झाले. पण मित्रांनो, हे जर बोकड मी आज सांभाळले असते अजून एक वर्षभर तर हे नुकसान माझं फार मोठं झालं असतं. त्यामुळे मी ते देऊन आलो. आणि त्या थोड्या ह्याच्यात मी आज बाजारचा व्हिडिओ काय तुम्हाला करून दाखवू शकलो नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जे नियम मी मागच्या भाग दोन मध्ये सांगितलं विशेष करून ते नियम पाळणं आपल्यासाठी गरजेचं आहे. मी स्वतः ते पाळण्याचाच प्रयत्न करत असतो. हे बाय चान्स जरा मोठे झाले त्यामुळे असं झालं, पण ठीक आहे, असे अनुभव येत जाणार. व्यवसाय म्हटलं कमी उतार चढाव होत राहणार आहेत. फक्त माझ्या मित्रांना एवढंच सांगायचं होतं की मर्यादित संख्येत काम करा, संख्या जास्त ठेवू नका. असं जर मार्केट पडलेलं असतं, जसं या वर्षी झालेलं आहे आमच्याकडं, मला इव्हन पुण्यावरून एक फोन आला होता, त्यांचे काय ते दहा बोकडं आहेत ते घेता का विचारत होते. पण इथं माझेच बोकडांना माझे गेले होते, पण राहिलेले बोकडं मला कसे घालवायचे कळण झालं, तर मी बाजारात जाऊन विकून आलो त्यांना. त्यांचे आणि बोकड घेऊन काय करणार होतो, इथं ऑलरेडी बोकडांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आल्या बाजारात, मग मी आणखी बोकड घेऊन काय करणार होतो. त्यामुळे मी त्यांना तशी असमर्थता दर्शवली, त्यांचे काय घेऊ शकलो नाही. पण एकंदरीत ह्या वर्षीचा बाजार मार्केट रेट ईदचा आमच्या बाजूला तर पडलेला होता, महाराष्ट्रातल्या उर्वरित भागात कसा होता हे तुम्ही मला नक्की सांगा. तुम्हाला कसा काय अनुभव आला ईदच्या मार्केटचा ह्या वर्षीचा? तर मर्यादित संख्येत काम करा, आपल्या ज्या पद्धतीचं गिऱ्हाईक आहे त्या पद्धतीचेच बोकड तयार करा. समजा तुमच्याकडे तीस पन्नास किलो पर्यंत आहे तर तेवढेच करा, सत्तर ऐंशी किलोचं जर गिऱ्हाईक येत असेल तर त्या तिथपर्यंत तुम्ही जाऊ शकता. पण गिऱ्हाईक जेवढं आहे तेवढंच जाण्याचा प्रयत्न करा, त्यापेक्षा जास्त मोठे बोकड तयार करू नका आणि संख्या पण जास्त ठेवू नका. संख्या जास्त झाली तरी सुद्धा तुम्हाला बाजार पाहावा लागणार आहे. आणि एकदा जर तुम्ही बाजार पाहिला की तुमचं तिथं नुकसान फिक्स आहे, बाजारात तुम्हाला पाहिजे ती किंमत येऊ शकत नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. हे मला माहित असून सुद्धा काही कारणास्तव आज मला जावं लागलं आणि मी तो अनुभव पुन्हा एकदा घेऊन आलो. त्यामुळे माझ्या नवीन शेळी पालकांना आणि जे काही शेळी पालक आता या व्यवसायात काम करत आहेत त्यांना विनंती आहे, जे आपण काही माझे अनुभव सांगितले आहेत त्याच्यातून जे काही तुम्हाला चांगलं वाटेल ते नक्की घ्या आणि त्या पद्धतीने व्यवसाय करा. माझं काही चुकलं असलं तर नक्की कळवा. आणि आता जे मी धार्मिक कमेंटवर बोललो त्याच्यावर फारशी चर्चा आता करू नका ही विनंती आहे. कुणी जाऊन कमेंटला परत उत्तर देणं, त्याचा विषय वाढणं असं काही करू नका. आपला हेतू हा शेळी पालन करणे आहे हे लक्षात ठेवा. जे लोक आपली डोकी भडकवतात स्टेजवर उभारून किंवा कॅमेऱ्यासमोर उभारून आपल्याला धर्माधर्मात भांडव भांडणं करायला लावतात, ते लोक कदाचित कॅमेऱ्याच्या मागे एकमेकाच्या गळ्यात गळे घालून बसलेले असतील, त्यांची मुलं बाळं फार निवांतपणे शिक्षण घेत असतील, त्यांचा उद्योगधंदा करत असतील आणि आपण त्यांचं वक्तव्य ऐकून डोक्यात राग घेऊन खोळ्यासारखं वागून म्हणजे मूर्खपणा करून आपण आपलं नुकसान करून घेत असतो. आपला हेतू आपल्या समोर स्पष्ट पाहिजे, आपला उद्योग व्यवसाय आपल्याला नीट चालवायचा आहे, पहिला आपल्या कुटुंबाचं पोट आपल्याला भरायचं आहे, मग बाकी जगाची काळजी करायची आहे. तर मित्रांनो, काही चुकलं असेल तर नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच आपण व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत राहू. तुम्हाला आणि कुठल्या नवीन विषयावर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये आठवणीनं सांगा, त्या विषयावर व्हिडिओ बनवून त्याची माहिती देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.